दुसऱ्या महायुद्धादरम्यान 1942 मध्ये जपानी हवाई दलाकडून वाचण्यासाठी ताजमहाल हिरव्या कपड्याने झाकण्यात आला होता. 1965 मध्ये आणि 1971 मध्येही भारताचं पाकिस्तानसोबत युद्ध झालं तेव्हा काळ्या कपड्याने ताजमहाल झाकण्यात आला होता. त्यानंतर 2001 मध्येही ताजमहाल झाकण्याची तयारी सुरू होती आणि आताही ताजमहाल झाकला जाणार का असं विचारलं जातंय. पण असं का? भारतीय हवाई दलाने ताजमहालला पाकिस्तानी हवाई हल्ल्यापासून वाचण्यासाठी ही अद्भुत रणनीती वापरली होती. शत्रूच्या नजरेपासून ताजमहालचं रक्षण करण्यासाठी भारतीय हवाई दलाने हे सगळं कसं केलं, पाकिस्तानसोबतच्या युद्धात ताजमहाल का झाकला जातो ते सगळं सांगते या व्हिडिओमध्ये, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ताजमहाल पहिल्यांदा कधी झाकण्यात आला ते सांगते. दुसऱ्या महायुद्धादरम्यान 1942 मध्ये ताजमहालला त्याच्या इतिहासात पहिल्यांदा झाकण्यात आलं. त्यावेळेस जपानी हवाई दलाकडून हवाई हल्ल्यांची भीती होती. याचीच दक्षता म्हणून तेव्हा ताजमहाल बांबूच्या रचनेने आणि हिरव्या कापडाने झाकण्यात आला होता. असं करण्यामागचा उद्देश असा होता की शत्रू राष्ट्राच्या विमानातून ताजमहाल दिसला तर वास्तू नेस्तनाबूत करण्यासाठी ताजमहालवर अटॅक करून नुकसान होऊ नये. पांढरा शुभ्र असलेला ताजमहाल लागलीच हवाई मार्गातून दिसू नये म्हणून तो झाकला गेला आणि हिरव्या रंगाने झाकण्याचा उद्देश असा होता की तो तेवढा भाग हा जंगलाचा किंवा हिरवळीचा आहे असं त्यांना भासावं, अशी आयडिया त्यामागे होती. त्यानंतर 1965 मध्येही तेच घडलं. 1965 मध्ये भारत पाकिस्तानच्या युद्धादरम्यान जवळच्या विमानतळावरून पाकिस्तानच्या हल्ल्याची शक्यता पाहता भारत सरकारनं ताजमहाल झाकण्यासाठी काळ्या रंगाचं भलं मोठं कापड तयार केलं. आकाशातून चंद्र चांदण्यांच्या प्रकाशामध्ये ताजमहाल दिसू नये म्हणून तो काळ्या कपड्याने झाकण्यात आला होता. ते कापड 1995 पर्यंत सुरक्षित होतं, पण नंतर उंदरांनी त्याला अनेक ठिकाणी कुरतडल्यामुळे नंतर ते नष्ट करण्यात आलं. मग 1971च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान दोन्ही बाजूंनी बरेच असे हवाई हल्ले झाले. हे हल्ले टाळण्यासाठी संवेदनशील भागात अनेक mock drills घेण्यात आल्या. mock drill दरम्यान संपूर्ण black out करण्यात आला. सायरन वाजला की शहरातील रस्त्यावरील घरातले लाईट्स बंद व्हायचे. घरांच्या खिडक्या कापडाने झाकल्या जायच्या. कारण या युद्धाच्या वेळेस परिस्थिती आणखीनच बिघडली होती. पाकिस्तानने ऑपरेशन चंगेज खान अंतर्गत भारतीय हवाई दलाच्या 11 हवाई तळांवर बॉम्ब आणि रॉकेटने हल्ले केले होते. त्यात आग्र्याचा देखील हवाई तळ होता, ज्यावर पाकिस्तानने बॉम्ब टाकले होते. भारताची हवाई क्षमता कमकुवत करण्याचा पाकिस्तानचा तेव्हा उद्देश होता. या हल्ल्यांमुळे भारताला हवाई युद्धात चांगलीच कोंडी झाली, पण भारताने चपळाईने प्रत्युत्तर दिलं. तेव्हा आग्र्यातही असाच एक black out झाला होता. या सगळ्यात देशातली ऐतिहासिक इमारत वाचवण्याचा प्रयत्नही दुसऱ्या बाजूला सुरू होता. हे युद्ध 3 डिसेंबर ते 16 डिसेंबर असं 13 दिवस चाललं. या काळात पाकिस्तानी हवाई हल्ल्यांपासून संरक्षण करण्यासाठी ताजमहाल 15 दिवस झाकण्यात आला होता. ताजमहाल सारख्या चमकदार स्मारकावर शत्रू देशाची नजर पडू नये म्हणून त्यावर एक मोठं हिरवं जूट कापड टाकण्यात आलेलं. त्यावर झाडांची पानं लावली गेली. स्मारकाभोवती फांद्या आणि झुडपं लावून त्याला जंगलाचं स्वरूप देण्यात आलं, जेणेकरून शत्रूची विमानं त्यावर लक्ष्य करून खेरिया एअरबेसपर्यंत पोहोचू नयेत. तसंच शत्रूच्या विमानांना दुरून ताजमहाल दिसला असता तर तो त्यांना जंगलासारखा वाटला असता. त्यावेळी ही रणनीती बरीच प्रभावी ठरली. ताजमहालच नाही तर लाल किल्ला, कुतुब मिनार आणि जैसलमेर पॅलेस सुद्धा अशाच प्रकारे झाकलं गेलं होतं.
काही इमारतींवर जाळी लावण्यात आली होती आणि काहींवर ताडपत्रीने झाकण्यात आलं होतं. टेलिफोन टॉवर, तेलाचे साठे, वीज केंद्र, कारखाने लपवले गेले. डमी इमारती बांधल्या गेल्या, जेणेकरून शत्रूने हल्ला केला तरी तो बनावट इमारतीवर हल्ला करतो आणि खरी इमारत मग वाचली जावी. त्यावेळी महाराष्ट्रात देखील चिंतेचं वातावरण होतं. भारताची आर्थिक राजधानी असल्यानं 1971च्या युद्धादरम्यान मुंबई हाय अलर्टवर होती. mock drill दरम्यान मुंबई 13 रात्र अंधारात राहिली होती. चुली पेटवण्यासाठी या 13 दिवसात मनाई होती. black out दरम्यान सीमेजवळच्या गावांमध्ये इतके कडक नियम लागू करण्यात आले होते की लोक त्यांच्या घरात चुली, स्टोव्ह देखील पेटवू शकत नव्हते. जरी चूल पेटवावी लागली तरी घराच्या खिडक्या कागदाने किंवा पडद्यांनी झाकाव्या लागायच्या, जेणेकरून चुलीची आग बाहेरून दिसू नये. कारण आग किंवा धूर घराबाहेर दिसला तर शत्रूला तिथे अटॅक करण्याची संधी मिळू शकत होती. म्हणूनच mock drill दरम्यान सायरन वाजताच लोक त्यांच्या घरातले दिवे बंद करायचे, त्यांना रेडिओवरून सूचना मिळायच्या. बरं, त्यानंतर 2001 मध्ये ताजमहाल झाकण्याची तयारी ऑलमोस्ट झालीच होती. 2001 मध्ये भारतीय संसदेवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधला तणाव वाढला होता. युद्ध कोणत्याही क्षणी होणार अशी परिस्थिती होतीच. त्यावेळी भारतीय सैन्याने ऑपरेशन पराक्रम सुरू केलं होतं. म्हणून तेव्हाही ताजमहाल पुन्हा एकदा झाकण्याची योजना आखण्यात आली होती. तेव्हा हिरव्या आणि तपकिरी कापडाने झाकून हवाई हल्ल्यांपासून संरक्षण करण्यासाठी उपाययोजना करण्यात आल्या होत्या. पण नंतर युद्ध झालंच नाही. काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचलाय. दोन्ही देशांमधील युद्धाचा धोका पुन्हा एकदा वाढलाय. कोणत्याही प्रकारच्या हवाई हल्ल्याचा धोका लक्षात घेता देशभरात mock drill असणार आहे. त्यामुळे ताजमहालच्या जुन्या आठवणी पुन्हा एकदा शेअर केल्या जात आहेत. तुम्ही देखील सावध राहा, सुरक्षित राहा आणि अफवांवर विश्वास ठेवू नका. आणि अशाच अपडेट्ससाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनल पाहत राहा.